नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संजय घोडावत विद्यापीठ येथे कोल्हापूर जिल्हा व प्रशिक्षण संस्था डाईट आणि प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मिशन उत्कर्ष अभियान कार्यशाळा मोठ्या उत्साहात संपन्न. या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सरस्वती प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यशाळेमध्ये परख संस्थेअंतर्गत राष्ट्रीय संपादनूक सर्वेक्षण दोन हजार चोवीसमध्ये संपूर्ण देशभरातील सातशे ब्याऐंशी जिल्हे, सत्याऐंशी हजार सहाशे एकोणीस शाळा, तेवीस लाख विद्यार्थी, तेवीस भाषा तसेच इयत्ता तिसरी, सहावी, नववीच्या विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता तपासणीसाठी N C E R T मार्गदर्शनाखाली हे सर्वेक्षण दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे. देशातील विद्यार्थी गुणवत्तापूर्ण घडावेत यासाठी फील्ड इन्व्हेस्टिगेटर व निरीक्षक यांच्यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेसाठी माध्यमिक शिक्षण अधिकारी आंबोकर सर, डाएटचे Rajendra Bhoi sir, master trainer Vaishali Patil madam यांचेसह Mohanty madam, Ajay Patil sir, Wanre sir, Shenkar madam, Ali sir, Chougule sir यासह आदी डी एड महाविद्यालयाचे एफ आय नियुक्त विद्यार्थी, ऑब्झर्वर मोठ्या संख्येने उपस्थित होते व सरते शेवटी मान्यवरांना रोप देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला व कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
चुकीचं सांगत असेल तर त्याची द्विधा मनस्थिती होते आणि मी अशा अनेक परीक्षांमध्ये पाहिलेलं आहे की जे ऑब्झर्वर असतील, सुपरवायझर असतील, ते पर्यवेक्षकांच्या बाबतीमध्ये कन्फ्युजन निर्माण करण्याचं काम करतात. आज आपल्याकडे सी बी एस ई बोर्डाच्या ज्या शाळा आहेत तेथील प्रिन्सिपल असतील, सुपरवायझर असतील, पर्यवेक्षक असतील किंवा शिक्षक असतील, जर कन्फ्युजन असेल तर आपल्या शेजारच्याला विचारून घ्यावं. कारण मी वर्गामध्ये असा विद्यार्थी होतो की समोर काय शिकवताय ते मला शिक्षकांनी शिकवलेलं समजायचं आणि मी शेजारच्याला विचारतो काय सांगितलं मला जरा सांग. तर तुमची अवस्था अशा प्रकारची असेल तर ती शेजारच्याला विचारून घ्या. आणि सगळे एफ आय आहेत, त्यांचं सायकोलॉजी आणि तत्त्वज्ञानाचा अभ्यास सुरू आहे, त्याच्यामुळे मोकळ्या वातावरणामध्ये परीक्षा कशी होईल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करायचा आहे. नॅशनल अचिव्हमेंट सर्वे घेण्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि तुम्ही जेवढं मोकळ्या वातावरणामध्ये, निकोप वातावरणामध्ये ही परीक्षा घेणार आहात तेवढा आपल्या जिल्ह्याची गुणवत्ता ही वरच्या क्रमांकावरती राहील. पुन्हा एकदा ऑब्झर्वर आणि एफ आय यांना मी या नास सर्वेसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.